दिवसेंदिवस राज्याचं राजकारण वेगळी दिशा घेताना दिसत आहे. कारण सध्या राज्यात दोन आघाडी पक्ष तयार झाले आहे. यामध्ये भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे अशी मिळून महायुती तयार झाली आहे. तर काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि sharad pawar आंची राष्ट्रवादी अशी मिळून महाविकास आघाडी उदयास आली आहे. मात्र या दोन्ही आघाड्यांच्या राज्याचं राजकारण हे ढवळूनच काढलेलं दिसून येत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये लवकरच मोठा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. कारण राज्यात सहा महिन्याच्या अंतराने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक पार पडली आहे. यावेळी लोकसभेला महाराष्ट्राच्या जनतेनं महाविकास आघाडीच्या पसंती दिली, तर याउलट दिवाळीनंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली लढलेल्या महायुतीच्या आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं. मात्र आता या निकालानंतर महायुतीच्या नेत्यांचा आत्मविश्वास बराच वाढला आहे. असं असतानाच आता भाजपाकडून राज्यामध्ये पुन्हा एकदा सर्वात मोठी राजकीय खेळी केली जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा महाविकास आघाडी आणि भाजपामधील संघर्ष शिगेला पोहोचण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरच भाजपाकडून ऑपरेशन लोटस राबवलं जाण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान या संदर्भातील काही धक्कादायक खुलासे देखील भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनीच केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीचे काही खासदार भाजपच्या संपर्कात असल्याचं या बड्या नेते मंडळींचं म्हणणं आहे. त्यामुळे लवकरच महाविकास आघाडीचे खासदार भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती एका बड्या नेत्याने दिली आहे. परंतु आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खासदारांना भाजपामध्ये प्रवेश करायचा असल्यास त्यांना त्यांच्या विद्यमान खासदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे. त्यामुळेच अवघ्या सहा महिन्यांपूर्वी निवडून आलेले कोणते खासदार भाजपामध्ये जाण्यासाठी आपल्या खासदारकीचा राजीनामा देणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु जर राज्यात असं झालं तर हा दोन हजार एकोणीसच्या राजकीय नाट्यापेक्षा देखील मोठी घडामोड असेल असं मानलं जात आहे. याशिवाय महाविकास आघाडीच्या काही खासदारांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाच तर महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांना त्यांची मनधरणी करावी लागणार आहे. मात्र त्यावेळी देखील महाविकास आघाडीचे दिग्गज नेते त्या खासदारांची मनधरणी करण्यात यशस्वी झाले तर याद्वारे भाजपला देखील मोठा धक्का बसणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीचे खासदार भाजप पक्षामध्ये प्रवेश करतील का आणि कोणकोणते नेते करतील हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.